एक जगाची भाकणूक केली होती. सतयुगामध्ये माझा म्हाळाप्पा खाल्ल्याला आणि पिल्याला पाणी पडणारा सपान, देवामध्ये देवज्ञानी, शिवामध्ये शिवज्ञानी आणि मनवामध्ये मनग्यानी जाणणारा सतयुगातला सिद्ध म्हणजे माझा म्हाळाप्पा. आणि या कलियुगातील पुढं 12 वर्ष मागं 12 वर्ष खाल्ल्याला आणि पिल्याला पाणी पडणारं सपान, देवामध्ये देवज्ञानी, शिवामध्ये शिवज्ञानी आणि मानवामध्ये मनग्यानी जाणणारा कलियुगातील शेवटचा संत म्हणजे माझा बाळूमामा आहे.
हम्म.
माझ्या बाळूमामाने जी भाकणूक केली होती 1932 साली, सारं द्याव उंदराच्या घुशीच्या बिळात जाऊन दडून बसतील, साऱ्या देवांना कुलप पडतील, डॉक्टर लोक हात टेकतील.
हम्म.
या कलियुगामध्ये अशी एक महामारी येईल, माणसात माणूस राहणार नाही, माणसाला माणूस जवळ घेणार नाही, अशी एक महामारी येईल, सारं द्याव दडून बसतील, पण या बाळू धनगराचा झेंडा भोंड्या माळावर फडफडल तरच जगामध्ये बाळू धनगर नाव सांगितलं.
हम्म.
ही माझ्या बाळूमामाने 1932 साली सांगितलं.
म्हणजे ज्यावेळेस मित्रांनो कोरोना आला, म्हणजे त्यावेळेस मामाने आधीच बाकणं, म्हणजे मामाने आधीच सांगितलं होतं की एक दिवस
हा, सारं द्याव कुलपाच्यात जातील
सगळं, पण मामांचा तळ कायमस्वरूपी चालू होता, अजिबात कुठं मास्क नाही आणि काय नाही.
कायमस्वरूपी. कारण तुम्हाला जिवंत उदाहरण सांगतो, माझ्या मामानं सांगितलं होतं सारं द्याव उंदराच्या घुशीच्या बिळात बसतील, कुलपाच्या आत बसतील, पण या बाळू धनगराचा झेंडा भोंड्या माळावर फडफडल.
हम्म.
या कलियुगामध्ये आज बघितलं, आज 7 नंबर बघाय, 7 नंबर बघा आज आपल्या तुपारी गावामध्ये आलाय. मगाशी बघितलं भव्य दिव्य अशा गाववाल्यांनी, पूर्ण ग्रामस्थांनी भव्य दिव्य अशी मिरवणूक काढली, ढोल कैताळ सबीना मोठा काढला, मोठी सिस्टीम होती, भाविक भक्त, महिला मंडळ, पुरुष मंडळ सगळं होतं.
हम्म.
जी आपल्याला बघायला मिळत नाही ती माझ्या मामाच्या तळावर बघायला मिळतंय.
बर.
हीच आज जी पोझिशन आहे तीच माझ्या कोरोनाच्या काळामध्ये होती. हजारानं लोक यायची, हजारानं लोक महाप्रसाद घेऊन जायचे. आज हा 7 नंबर बघाय, कोरोनाच्या काळामध्ये 16 ठिकाणी 16 पालख्या होत्या आणि 16 17 म्हणजे 1 नंबरला मंदिर आपलं आदमापूर आणि 16 पालख्या.
हम्म.
16 पालख्यामध्ये जर बघितलं आज माझ्या मामाच्या तळावर 300 ते 200 मेंढक आहेत सेवा करायला.
हम्म. एका बागेत.
एका बघ्यात 300 ते 200 मेंढक सेवा करायला आहेत, जी लहान मुलापासून ते म्हाताऱ्यापर्यंत आहेत.
हम्म. म्हातारपण अगदी अपंग सुद्धा इथे
असा कोण नाही की त्याला वय 8 इथं काही सुद्धा दिली जात, ज्याला सेवा करायची तिथं येणे सेवा कराय.
नाही.
पण कोरोनाच्या काळामध्ये माझ्या मामाच्या तळावर 500 ते 600 मेंढक सेवेला होतं, 500 ते 600 मेंढक सेवेला होतं, बिना मास्क बिना सॅनिटायझर.
हा.
आज मी तुम्हाला चॅलेंज ओपन करून सांगतो, या बाळूमामाची सेवा मी करतोय. माझ्या मामाच्या तळावर कधी मास्क वापरला नाही, कधी सॅनिटायझर वापरला नाही. माझ्या मामाच्या तळावर कुठल्याही भक्तानं सांगायचं, या बाळू धनगराच्या तळावर कोरोनाच्या काळामध्ये पॉझिटिव्ह पेशंट सापडला आणि बाळू धनगराची आरती बंद केली, असा कोण आहे का?
नाही नाही.
कारण एक 16 ठिकाणी 16 आरती व्हायच्या, सकाळ संध्याकाळ लोक महाप्रसाद घ्यायची, महाप्रसाद घेऊन आरती करून घरला जायचे. पण या बाळू धनगराच्या तळावर एक सुद्धा पॉझिटिव्ह पेशंट सापडला. ही ताकद फक्त बाळूमामाच्या भंडाऱ्याची आहे.
आणि आरतीला किती माणसं असायची ज्यावेळेस कोविडच्या काळात?
आरतीला माणूस आज मोजू शकत नाही, तर त्यावेळेस काय मोजणार, काय अंदाजच नाही.
त्यावेळेस म्हणजे भरपूर माणसं असायची.
कारण मी आचार्य आहे, कोणतंही काम पडून दे, या बाळू धनगराच्या तळावर कुठलंही काम पडून दे, फक्त बाळू मामाला एक सांगितलंय, कोणत्याही कामात जर हात घातला की त्यात यश आलं पाहिजे.
हम्म. हम्म.
कुठल्या कामात आपण मागं पडायचं नाही.
नाही.
कारभाऱ्यांचा आपल्याला साथ आहे, काम सांगाल ते आपण करतोय. कोरोनाच्या काळामध्ये भरपूर लोक यायचे, कमीत कमी 60-70 किलो तांदूळ जायचा.
हम्म.
70 किलो म्हणले की 70 किलो म्हणले की 700 लोक असायची ते, 700, 800, 900, 1000 लोकांचा पण हा प्रसाद करायला लागायचा कोरोनाच्या काळामध्ये.
हम्म. हम्म.
भरपूर लोक यायची.
म्हणजे महत्वाचं मित्रांनो बघा, पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस इथं पोलीस वगैरे अडवा यायची, पोलीस पण इथनं जेवण जायचे.
हो, पोलीस यायचे. तुम्हाला एक जिवंत उदाहरण सांगतो, पोलीस सुद्धा यायचं, पण पोलीस कसं यायचं ते सुद्धा माझ्या मामाला भरपूर मानतात. पोलीस लोक म्हणजे ते आम्हाला भरपूर सहकार्य करायचं आणि आम्ही सुद्धा त्यांना सहकार्य करायचं. त्यांनी आम्हाला एकदा सांगितले की बाबा या पद्धतीने राहावं, आम्ही त्या पद्धतीने राहत होतो. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही त्यांना व्यवस्थित सांगायचं, कारण आम्ही कोणत्या भक्ताला सांगत नव्हतो की बाबा बाळूमामाची आरती आहे तुम्ही या. आज सुद्धा कोणाला सांगत आम्ही नाही.
नाही.
लोकांना कळालं की आपोआप येतात. कोरोनाच्या काळात सुद्धा लोक पोलीस जर आलं, पोलीस लांब बूट काढायचं, मामाचं दर्शन घ्यायचं, महाप्रसाद घ्यायचं, आमच्या कारभारांना भेटायचं, आम्हाला भेटायचं, सांगायचं बाबांनो तुम्ही व्यवस्थित राहावा, तुम्ही जेवढं आम्हाला सहकार्य करशील तेवढं आम्ही तुम्हाला सहकार्य करायचं. त्यांनी आम्हाला खूप पोलिसांनी, दवाखान्यातील लोकांनी भरपूर आम्हाला सहकार्य केलं. गावातील पंचक्रोशीत जिथं जाईल बकरी तिथील लोकांनी आम्हाला खूप खूप सहकार्य केलं.
हम्म.
एखाद्या गावात अडचण यायची, आस्तिक नास्तिक लोक असायची, जी माझ्या मामाला मानणारी सुद्धा होती, जी मामाला न मानणारी होती.
बर. बर.
तुम्हाला गावाचं नाव सांगत नाही, गावाचं नाव सांगत नाही.
हम्म.
कसं असतं, आम्हाला त्या गावात जायचं असतं, यायचं असतं.
बर.
एका गावात आम्हाला विरोध केला होता.
हम्म.
आज कशी पालखी इथं आल्या, ह्या टायमिंगला आम्ही असं बसलो होतो, गाडी पोलीस गाडी आली, पोलीस गाडी आली, पोलीस गाडीने सांगितले ही तुम्ही इथं काय करायचं नाही, तर मग काय करायला पाहिजे.
नाही.
तर म्हणजे हे सगळं बंद करा, इथनं तुम्ही पुढे चला. तर म्हणलं की तुम्ही बघा हे आमचं काय, की बाळू मामा ह्याचा मालक कोण नाही, तुम्ही काय करायचं बघा.
हम्म. बाळूमामा.
तर तिने आम्हाला सांगितलं हे आम्ही काय बळंड आलेलो.
हम्म.
तिने सुद्धा सांगितलं आम्ही सुद्धा मालिका बघतोय, आम्ही सुद्धा देवाला मानतोय, पण आम्ही देवाला मानणारी माणसं आहे, आम्ही देवाला जाणारी माणसं आहे, पण हे आम्ही बळंड आलेलो, आम्हाला तक्रार आल्या आणि आम्ही तुमच्या जवळ आले. मग त्या शेतमालकाला एक बुवा चव्हाणांच्यात होती, पुसेगावला, पुसेसावळी, पुसेगावला सेवागिरी महाराजांचं मंदिर आहे त्या भागात होती ती.
हम्म. हम्म.
मग त्या बुवांना पोलिसांनी सांगितले शेतमालक कोण आहे, तर त्यांचा बंधुराजाला मला मी शेतमालक आहे, मला गाडीत बसा, गाडीत बसवलं, त्यांना नेलं, त्यांच्यावर कंप्लेंट वगैरे केली. पण ज्यांनी कंप्लेंट केली होती त्यांच्यावर जे काय झालं होतं पण त्याची प्रचिती लगेच 2 दिवसात आली.
हम्म. काय विषय झाला?
विषय असा झाला की त्यांच्या घरामध्ये लोक जी बाहेर जात नव्हती पण त्यांच्या घरात पॉझिटिव्ह लोक गावली.
हा.
ही ताकद माझ्या बाळूमामाची आहे. आम्ही अहोरात्र कुठं सुद्धा फिरत होतो, तुम्ही सुद्धा बघितला आजचीला, चॅनलला चालू होतं, सगळीकडे बघत आजचीला तुम्ही. मी स्वतः सांगतो, मी पुण्याला जॉबला होतो, मी परमनंट PMT machine टूलला कामाला होतो. मी डिप्लोमा मेकॅनिकल आहे. मी डिप्लोमा मेकॅनिकल, मी पुण्यातून डायरेक्ट तळाव आलो, पण माझ्या कारभाऱ्याने कधी विचारलं नाही तुम्ही टेस्ट केल्या का, तुम्ही मास्क वापरलाय का, तुम्ही चेकअप केलंय का, कधी मला विचारलं नाही. कारभाऱ्याने आल्या आल्या मला पहिलं संध्याकाळी मी 1:30 वाजता संध्याकाळचा तळाव आलतो. लॉकडाऊन पडायच्या आधी मी टू व्हीलरवरनं 1:30 वाजता तळाव आलतो. मला कारभाऱ्याने विचारलं पहिला शब्द, तुम्ही साखर जेवलाय का? तर मी म्हणलं जेवलेलं नाही, कुठंच जेवण नाही. मला कारभाऱ्याने जेवायला घालायला लावलं, जेवलो, हातरून दिलो, झोपलो. पण मला कधी टेस्ट करायला लावली नाही, कधी चेकअप करायला लावलं नाही, कधी म्हणलं नाही तू पुण्यास आलायस लांब थांब.